नमस्कार मंडळी, मी अश्विनी स्वागत करते माझ्या एका छोट्याशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे आम्हाला जायचं होतं बाहेर, माहीची थोडीशी खरेदी करायची होती आणि राक्ष रक्षाबंधनची पण खरेदी करायची होती. माहीला ड्रेस घ्यायचा होता आणि राख्या पण आणायची होती मला, कारण नंतर ना खूप गर्दी होते, त्यामुळे मला लवकरच जायचं होतं राख्या आणण्यासाठी. तर आम्ही निघालो. या दरवेळेस आम्ही दुसऱ्या रस्त्याने जातो, पण त्या रस्त्यामध्ये खूप चिखल साचलेलं होतं, त्यामुळे आम्ही हा नवीनच रस्ता काढला. फायनली आम्ही आलेलो आहोत दुकानामध्ये. तर इथे आम्ही भरपूर ड्रेस पाहिले, पण माहीच्या माहीला परफेक्ट असे ड्रेस येतच नव्हते तिथे, कारण माहीची तब्येत जास्त थोडीशी वीक असल्यामुळे तिला कप कपडे कोणते जमतच नव्हते. परत आम्ही यांच्यासाठी काही कपडे घ्यायला आलो, तिथे आम्ही कपडे घेतलो. मला घ्यायचा होता पॅन. मग इथे भांड्याच्या दुकानामध्ये आलो आम्ही, इथे एक पॅन घेतलेली आहे. घरी गेल्यावर मी तुम्हाला ते दाखवणारच आहे. आम्ही सिटीमध्ये फिरून थोडंसं जास्त थकलो होतो, त्यामुळे आम्ही इथे आलेलो आहे सासूबाईंच्या घरी. तर ते काही नव्हते म्हणून आम्ही दहा मिनटं थांबलो आणि परत आम्ही आमच्या रूममध्ये आलो. पाहू शकता तुम्ही बाहेरचं वातावरण, आमच्या रूमच्या बाहेरचं वातावरण कसं आहे. तुम्ही गेटच्या समोर भरपूर असं चिखल आहे.
नमस्कार मंडळी, मी अश्विनी स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज बाहेर गेले होते, सुट्टीचा दिवस होता. तर मी काय काय आणलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी अगोदर मी देवाचं सामान दाखवणार आहे, काय काय आणलेलं आहे ते.
गोळ्या लिवायचं नवं उचल, पेन्सिल पेपर उचल.
तर मी हे आसन आणलेलं आहे
निघत नाही ते लई वेळ माहिती आहे का? ते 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 ते
देवासाठी, मस्त असं येलो कलरचं, कारण आता गणपती पण येणार आहे, परत पोळा आहे, त्यामुळे हे एक आसन आणलेली आहे मी.
I B बघ, तुमचं पण. अरे राहू दे, राहू दे, जा. ते म्हणत तुला.
आणि कृष्णासाठी पण कपडे आणलेले आहेत मी, कृष्णासाठी कपडे आणलेले आहेत. जवळून दाखवते तुम्हाला. खूप सुंदर असे कृष्णासाठी ड्रेस आणलेला आहे मी रेड कलरचा. तर मी प्रत्येकाची प्राइस पण सांगणार आहे, जे जे लक्षात आहे ते. तर हा कृष्णासाठी सुंदर असा ड्रेस आणलेला आहे, खूप सुंदर असा आहे हा. जवळून दाखवते तुम्हाला. आणि कृष्णासाठी परत मी टोप पण आणलेला आहे. एक मिनिट, खूप सुंदर असा टोप आणलेला आहे, बघू शकता तुम्ही. परत हे एवढ्या मी राख्या घेतलेल्या आहेत आणि या कृष्णासाठी हा हार पण आणलेला आहे, खूप सुंदर असा. आणि हे वाले राख्या आणलेले आहेत असे मी वेगवेगळे आणलेले आहेत, कारण माहीसाठी पण वेगळे आणलेले आहेत राख्या आणि मी माझ्यासाठी पण वेगळे आणलेले आहेत. तर मी दोन नमुन्याचे राख्या घेतलेल्या आहेत, सॉरी तीन नमुन्याची घेतलेले आहेत मी राख्या. तर ही अशी खूप सुंदर राख्या हे वाले घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
आणि तुला खायचं
आणि हे वेगळे आणलेले आहेत, काही बाकी आहेत ते.
मग त्याला
हे वाले वेगळे आणलेले आहेत. आणि माझ्या आईने माहीसाठी ड्रेस घ्यायला पैसे पाठवून दिले होते, तेव्हा मी घेतले नाही, कारण नागपंचमीच्या वेळेस मी घेतले नाही, कारण तेव्हा पाऊस पण भरपूर होता आणि आणि महेशला सुट्टी पण नव्हती ना नागपंचमीच्या दिवशी, त्यामुळे मी त्या दिवशी ड्रेस पाठव ड्रेससाठी पाठवलेले पैसे मी तसंच ठेवले होते. आज सुट्टी होती म्हणून मी आज ड्रेस घेतलेला आहे. तर मी ड्रेस पण तुम्हाला दाखवते. साधा सिंपल ड्रेस घेतलेला आहे, जास्त काही भारी नाही घेतलेला. तर हा टॉप आहे, सिंपल असा आहे, कारण तिला जास्त असे भारीचे ड्रेस पण तिला एकदम कम्फर्टेबल येत नाही, ती शरीरानं बारीक असल्यामुळे. तर याची पॅन्ट पण दाखवते तुम्हाला, स्मूथ अशी नरम आहे एकदम, छान आहे पॅन्ट पण. परत ड्रेस तर आणलेला आहे, माहीसाठी ड्रेस, कृष्णासाठी कपडे आणि देवासाठी मी आसन पण आणलेलं आहे. आणि मला ना खूप दिवसापासून कढई पण पाहिजे होती, तर मी कढई पण घेऊन आली. अशी आहे कढई. तर ही कढई मला नऊशे नव्वदला दिलेली आहे. तर किंमत जास्त आहे का कमी आहे का बरोबर आहे ते पण मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. अशी आहे. आणि चम्मच पण आलेला आहे या कढईला. तर आजचा ब्लॉग असा होता. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.